समाजभूषण पुरस्कार प्राप्त समाजसेवक आणि प्राणजीवन संयोग संस्था शिरवल चे संस्थापक अध्यक्ष संदीप रघुनाथ चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज हळवल ग्रामपंचायत कार्यालयात भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन प्रशांत मनोहर गावडे, सिद्धेश परब आणि SSPM life time hospital Padve यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं. शिबिराचे उद्घाटन संदीप चौकेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. याप्रसंगी व्यासपीठावर संदीप चौकेकर, प्रशांत गावडे, हळवल सरपंच अपर्णा चव्हाण, उपसरपंच प्रभाकर राणे, पोलीस पाटील विक्रांत ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य सचिन ठाकूर, प्राणजीवन संयोग संस्था उपाध्यक्ष स्वप्नील पुजारे, शिरवल उपसरपंच प्रवीण तांबे, माजी सरपंच मनोज राणे, श्रीकृष्णा यादव, अनिप सावंत, सिद्धेश शेलार, सूरज सावंत, मिथुन लाड, रमाकांत पुजारे, अंकित साटम, अक्षय पवार, साहिल चव्हाण, गुरुनाथ गावडे, चेतन शिरवलकर, श्रद्धा यादव, शनाया चौकेकर, छाया गावडे आदी मान्यवर उपस्थित होते.
संस्थापक अध्यक्ष माननीय संदीपजी चौकेकर यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांचं दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य चिंतितो आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. प्राणजीवन सहयोग संस्थेचं कार्य मी कोरोना काळापासूनच बघतोय. भरपूर राजकीय पक्ष हे आपल्याला राजकारणात मताचा कसा फायदा होईल हे बघतात आणि कार्य करतात, पण हे संस्थेचे अध्यक्ष आणि ही संस्था आहे हे कुठलाही आपला स्वार्थ न ठेवता असं कार्य करतायत की गरिबांपर्यंत ते पोहोचेल. कोरोना काळातलं सॅनिटायझर फवारणी असू दे किंवा वाटप केलेलं अन्नधान्य असू दे त्या टायमाचं, आणि आता जे करतायत ते आरोग्याचं कॅम्प असू दे. ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे लाडके संदीपजी चौकेकर आणि आमच्या हळवलगावच्या सरपंच अपर्णा चव्हाण, उपसरपंच प्रभाकर राणे, पोलीस पाटील विक्रांत ठाकूर, तसेच ग्रामपंचायत सदस्य सचिन ठाकूर आणि प्राणज्योत संस्थेचे सगळेच सदस्य यांचं पहिलं आधी हळवल गावच्या वतीनं मी स्वागत करतो. मला इथे आमंत्रण केलात आणि बोलायची संधी दिलात त्याबद्दल तुमच्यानी आभार मानतो. तसेच या कॅम्पसाठी आलेले आपले SSPM medical कॉलेजचे सर्व स्टाफ यांचाही मी आभार मानतो, कारण हळवल गावात येऊन या प्राणजीवन संस्था आणि तुमच्या वतीनं हे आता मेडिकल कॅम्प होतोय आणि आमच्या हळवल गावच्या तसेच पंचक्रोशीतल्या लोकांना हा फायदा होणार आहे. त्यामुळे ते दोन्ही श्रेय तुम्हाला दोघांना जातं, कारण तुम्ही SSPM medical college असेल आणि प्राणजीवन संस्था असेल, यांनी मनावर नाही घेतलं असतं आज कॅम्प झाला असता. आणि बऱ्यापैकी या सगळ्या जे काही तुमच्या चाचण्या होणार आणि त्यात जे आपले रोगी पेशंट मिळतील त्याच्यावर उपचारही तुमच्याकडे होणार आहेत आणि औषधही ती माफक दरात दिली जाणार आहे असं. त्यामुळे आजचं हे मेडिकल मोफत देणार आहे औषधं.
आणि उद्या सर्जरी किंवा एखादी गोष्ट समजा एन्जिओप्लास्टी किंवा आणि काही गोष्टी काय असेल, कोणाला होऊ नये पण झालं तर तेही आपल्या SSPM medical कॉलेजच्या वतीनं, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या वतीनं ते मोफत होणार आहे. असे मेडिकल कॅम्प मला वाटतं पंचक्रोशीत सर पहिलाच आहे आणि तो तुम्ही करताय. तुम्हाला देव नक्कीच अधिकाधिक बळ देवो, अशा गोष्टी तुमच्या हातून घडो. आणि तुमचा जसा 43वा वाढदिवस आम्ही आता साजरा करतोय, तसं 100वा साजरा करण्याचा आम्हाला योग येवो आणि तुमच्या हातून असं उत्तरोत्तर समाजसेवेचं कार्य वाढत फुलत जावो.
शिरवलचे संस्थापक अध्यक्ष तसेच समाजभूषण पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते सन्मान्य संदीप रघुनाथ चौकेकर साहेबांना मी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, हळवल ग्रामपंचायतचे सदस्य आणि माझ्या SSPM medical college आणि लाईफ टाईम हॉस्पिटलची प्रशस्त टीम, या सर्वांच्या वतीने मी माझ्या कॉलेजला रिप्रेझेंट करतोय. आणि आज आपण इथे साहेबांनी या ठिकाणी मोफत मेडिकल कॅम्पचे आयोजन केले. तर मोफत मेडिकल कॅम्पचे महत्त्व सांगायला झाले तर आमच्या मेडिकल फील्डमध्ये असं म्हणतात की कोणताही आजार असो, prevention is always better than cure. कधीही प्रतिबंध हे आजाराचं कधी पण हे चांगला उपाय आहे. आपण आजाराचा प्रतिबंध जर केला तर त्या आजाराचे विविध प्रकारचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते होत नाही आणि मग आपल्याला उपचाराची गरज पडत नाही. तर ह्या मेडिकल कॅम्प्सने हेच होतं. असे खूप सारे काही आजार आहेत जे भरपूर पेशंट्सला माहीत नसतात, पण जर असे मोफत कॅम्प जर आपण आयोजित केले तर त्यांना बीपीचा त्रास असेल, शुगरचा त्रास असेल, हाडांचा काही त्रास असेल तर ते लवकर त्याचे निदान होते आणि लवकर निदान झाल्यावर आपण त्यात लवकर उपचार देऊ शकतो. तर मी गर्वाने सांगू शकतो, नारायण राणे साहेबांचं जे स्वप्न होतं, 650-700 बेडचं प्रशस्त हॉस्पिटल त्यांनी उभारलं आणि त्यांचं स्वप्न पूर्ती या ठिकाणी झाले, साकार झाले. आणि वेगवेगळे मेडिकल कॅम्प्स मी इथे 5 वर्ष शिकलो. 5 वर्ष असताना भरपूर असे मेडिकल कॅम्प झाले आणि चौकेकर साहेबांनी या मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून आम्हाला तुमच्या सेवेची संधी दिली, यात मी माझं भाग्य मानतो. तर माझ्या हळवल ग्रामपंचायत सदस्यांना आणि ग्रामपंचायतील ह्या गावातील सर्व लोकांना आव्हान आहे की तुम्ही या मेडिकल कॅम्पचा फायदा घ्या. आमची प्रशस्त टीम, प्रशस्त डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. कोणताही तुमचा आजार असेल तर त्यात आम्ही प्रायमरी लेवलला ज्या काही आमच्या बेसिक सुविधा असतील त्या आम्ही द्यायचा प्रयत्न करू. आणि जर का समजा हा आजार इथे बरा होत नसेल तर तुम्ही नक्कीच लाईफ टाईम हॉस्पिटल इथे जवळच आहे पडवे गावात, लाईफ टाईम हॉस्पिटलला भेट द्या. त्या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल, अशा विविध योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत उपचार केले जातात. त्याचा तुम्ही लाभ घ्या की जेणेकरून एक सुदृढ आणि समृद्ध आयुष्य तुम्ही जगू शकाल. शेवटी शेवटी जाताना मी जास्त वेळ घेत नाही, शेवटी जाताना एवढंच आवाहन करतो, या रे या सारे या, मोफत आरोग्य तपासणीला या, आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या, 4-5 वर्ष कोकणात शिकलोय, थोडीफार मालवणी मला येते, त्याच्यात बोलून दाखवतो. या रे या, सारे या, तपासणीक या, आमका तुमच्या सेवेची संधी द्या. चुकलं असेल तर माफ करा, मी इकडचा नाहीये, पण तरी प्रयत्न केला. कारण तुम्हाला दोन गोष्टी मी सांगू शकतो. मोफत आरोग्य तपासणी हीच असते निरोगी जीवनाची निशाणी. प्लीज लक्षात असू द्या, मोफत आरोग्य तपासणी हीच असते निरोगी जीवनाची निशाणी. आणि आरोग्य हेच आपले खरे देणं आहे. कोणी कितीही कोट्यवधी झाला, कोणी कितीही पैसे कमवले, पण जर त्याच्याकडे आरोग्य नसेल तर तो त्या पैशांचा उपयोग करू शकत नाही. आणि असे आपण भरपूर उदाहरण बघितले. त्याच्यामुळे आरोग्य हेच धन आहे, त्याच्यामुळे मोफत तपासणी हेच त्याचे संरक्षण आहे. आरोग्य हेच धन आहे, मोफत तपासणी हेच त्याचे संरक्षण आहे. या गावातील सर्व सदस्यांना, सर्व गावकऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी या मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घ्या आणि आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या.
लाईफ टाईम हॉस्पिटल आणि पडवे मेडिकल कॉलेजचे doctors doctor Sanjay Joshi, doctor Prakash Ghogale, doctor Devanand Umte, doctor Rohini Dafle, doctor Suyog Sonawane, doctor Om Tayde आणि शीतल पालव यांनी विविध आरोग्य तपासण्या केल्या. शिबिरात हृदयरोग, ECG, नेत्र, युरोलॉजी, रक्त, अस्थिरोग, जनरल सर्जरी, नेफ्रोलॉजी, कर्करोग, दंतरोग, कान नाक घसा तसेच स्त्रीरोग तपासणी अशा विविध विभागांमधील मोफत आरोग्य सेवा देण्यात आल्या. हळवल पंचक्रोशीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने हजेरी लावून या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांना आरोग्य जाणीव तसेच वैद्यकीय सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्राणजीवन सहयोग संस्थेचा हा हेतू यशस्वी झाला. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.